नमस्कार शक्य मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठी टेक या युट्यूब चॅनलमध्ये शेतकरी मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती से सेलू येथील कापसाचे भाव तत्पूर्वी व्हिडिओ अंदाज बघत असाल चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेलायकॉन दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाहीव बाजारभाव बघायला मिळतील चला तर मग ओळया आपल्या व्हिडिओकडे बाजार समिती सेलू आपल्याकडे सेलूची पहिली पावती अवेलेबल आहे त्यामध्ये सात हजार पाचशे पंधरा रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलू मध्ये मिळाला आहे आपल्याकडे सेलूची दुसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार पाचशे वीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव से का भाव सेलूमध्ये मिळाला आहे आपल्याकडे सेलूची तिसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार पाचशे तीस रुपयांचा एक भाव सेलूमध्ये मध्ये कापसाला मिळाला आहे आपल्याकडे सेलूची चौथी पावती आहे त्यामध्ये सात हजार पाचशे पंचेचाळीस रुपयांचा एक भाव सेलूमध्ये मध्ये कापसाला मिळाला आहे आपल्याकडे सेलूची पाचवी पावती आहे त्यामध्ये सात हजार पाचशे पंचावन्न रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे शेतकंद्रांनो आज सेलू येथे सात हजार पाचशे साठ रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव सेलूमध्ये कापसाला मिळाला आहे शेतकंद्रांनो अजून बीड चालू आहे शेतकिंद्रांनो जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सब्सक्राइब करा शेअर करा धन्यवाद